नमस्कार विद्यार्थी मित्रांनो ए बी के स्मार्ट स्टडी या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे तर मित्रांनो आपला महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब संयुक्त पूर्व परीक्षेचा दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार बावीस साली झालेला आपला हा पेपर सुरू आहे तर या पेपरची या उदर आपण दोन भाग पाहिले ते देखील तुम्ही पाहून घ्या तर त्याच पेपरचा आज, पेपर आज आपण तिथे तिसरा भाग पाहणार आहोत या तिसऱ्या भागामध्ये आपण त्याचे पुढील महत्वाचे असे पंचवीस प्रश्न स्पष्टीकरण स्पष्टीकरणासह पाहणार आहोत तर हे प्रश्न येणाऱ्या कंबाईनसाठी तुमच्या अत्यंत महत्वाचे आहेत त्यामुळे हा व्हिडिओ हो तुम्ही पूर्ण पाहावं तुमच्या मित्रांना देखील शेअर करा चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात पाह त्यातच्या आपल्या भाग तिन आपला हा प्रश्न पाहिला तर प्रश्न क्रमांक एक्कावन्न तुम्ही ते पाहू शकतात भिलाही लोहपोलात उद्योग स्थित असलेले राज्य कोणते बिला ही ले ले, ले बिला ही तर भिलाही लोहपोलाद उद्योग प्रकल्प कोणत्या जे म्हणजे राज्यात आहे असं आपल्याला विचारलेला आहे तर तो भिलाई जो आहे तर तो छत्तीसगड या राज्यामध्ये लक्षात घ्या तसेच तुम्ही जर पाहिलं तर दुर्गापूल लोहपोलाद जो प्रकल्प आहे तर तो पश्चिम बंगाल या राज्यात आहे आणि ओडिसामध्ये रु राऊरकेला जो आहे तर तो ओडिसा या राज्यात असलेला लोहपोलाद प्रकल्प आहे हे देखील लक्षात घ्या याचे आन्सर असेल छत्तीसगडमध्ये हा आहे लोहपोलाद प्रकल्प भिलाई पुढील प्रश्न पाहूयात प्रश्न क्रमांक बावन्न महाराष्ट्रात राज्य शासनाने नीलक्रांती धोरण केव्हा जाहीर केले होते तर लक्षात घ्या महाराष्ट्रामध्ये हे नीलक्रांती धोरण जे आहे तर ते दोन हजार सतरामध्ये घोषित केलं होतं महाराष्ट्राने नीलक्रांती धोरण विचारले तर ते दोन हजार सतराला घोषित केलेलं आहे ऑप्शन एक आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल पुढील प्रश्न पाहूयात प्रश्न क्रमांक त्रेपन्न तर काय दिलं आहे आपल्याला इथे ग्रामीण भागातील लोकसंख्या सतत कमी होत आहे तर याचं कारण विचारलं आहे आपल्याला तर का कमी होत आहे ग्रामीण भागातील लोकसंख्या तर वरीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत त्या समिती आपल्याला इथे निवडायचे तर आता ए बी सी डी आपल्याला इथे चार विधाने दिली आहेत लक्षात घ्या तर काय दिले पहिलं विधान ग्रामीण भागातील जन्मदर कमी आहे तर असं कोणतंही कारण नाही की ज्यामुळे लोकसंख्या कमी होत आहे जन्मदर कमी आहे म्हणून तर नाही तर ग्रामीण भागातून काय होत आहे लोकांचं स्थलांतर कुठे होत आहे रोजगारासाठी तुम्ही जर पाहिलं तर शहराकडे जास्त प शिक्षणासाठी म्हणा किंवा विवाह विवाहित जे लोक आहेत तर ते स्थलांतर करतात म्हणजे शहराकडे किंवा नोकरीसाठी तर त्यामुळेच जे आहे तर ते ग्रामीण भागातले जे आहे तर ते लोकसंख्या सतत कमी होते कारण ते लोक जे आहेत तर ते शहराकडे आता वळू लागलेले आहेत तर हे जे आहे तर ते योग्य कारण असेल तीन नंबरमध्ये काय दिले ग्रामीण भागात रोजगार उपलब्धता कमी असेल तर असं देखील कारण नाही आहे ग्रामीण भागात मृ मृत्यू दर जो आहे तर तो जास्त असतो तर असं देखील काही कारण नाही फक्त एकच कारण आहे की ग्रामीण भागातून शहराकडे स्थलांतर हे मोठ्या संख्येने होत आहे त्यामुळे तिथली संख्या जी आहे ती ग्रामीण भागातली कमी होत आहे ऑप्शन क्रमांक फक्त ब म्हणजे फक्त ब ऑप्शन दोनमध्ये दिले तेच आपलं योग्य ॲन्सर असणार आहे पुढील प्रश्न पाहूयात प्रश्न क्रमांक चोपन्न महाराष्ट्राच्या हवामानावर खालीलपैकी कोणत्या प्राकृतिक रचनेचा सर्वात जास्त परिणाम झालेला आहे तर आता महाराष्ट्राच्या हवामानाबद्दल आपल्याला विचारलेलं आहे तर अशी कोणती प्राकृतिक रचना आहे ज्यामुळे अधिक परिणाम झालेला आहे तर लक्षात घ्या सह्याद्री पर्वत आणि सातपुडा डोंगर रांग जो आहे तर ही ही प्राकृतिक विभाग म्हटलं तर याच्याद्वारे जर तुम्ही पाहिलं तर वाऱ्या अडवले जाऊन पाऊस पडतो म्हणूनच महाराष्ट्राच्या हवामानावर जर तुम्ही पाहिलं तर या सह्याद्री पर्वत आणि सातपुडा डोंगरांग ही जी आहे आपल्या महाराष्ट्राच्या उत्तरेला तर या दोन पर्वतरांगांचा जास्त प्राकृतिक परिणाम जो आहे तर तो आपल्या राज्यावरती झालेला आहे सह्याद्री पर्वतरांग आणि सातपुडा डोंगरांग याच्यामुळे ऑप्शन दोन जे आहे तर या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल पुढील प्रश्न पाहूयात प्रश्न क्रमांक पंचावन्न गुजरात राज्यातील उकाई हा बहुउद्देशीय प्रकल्प कोणत्या नदीवर वसलेला आहे तर लक्षात घ्या उकाई हा जो बहुउद्देशीय प्रकल्प आहे गुजरात राज्यातील तर तो तापी या नदीवरती आहे लक्षात घ्या तापी ही मध्य प्रदेशातून महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रातून पुढे गुजरातमध्ये वाहत जाते लक्षात घ्या तर त्या ठिकाणी गुजरातमध्ये जो आहे तर तो त्या तापी नदीवरती उकाई हा बहुउद्देशीय प्रकल्प बनवलेला आहे ऑप्शन दोन तापी या प्रश्नाचा योग्य आन्सर असेल तर पुढील प्रश्न पाहूयात प्रश्न क्रमांक छप्पन्न मार्च दोन हजार वीस अखेर कोणत्या राज्यात प्राथमिक कृषी पतसंस्थांची संख्या सर्वाधिक होती तर लक्षात घ्या आपल्या महाराष्ट्र राज्यामध्येच दोन हजार वीस मार्च अखेर प्राथमिक कृषी ज्या पतसंस्था आहेत त्याची संख्या जी आहे ती सर्वाधिक अधिक होती त्यावेळेचा हा कर्डापेरचा प्रश्न होता तर महाराष्ट्रामध्ये ही संख्या पतसंस्थेची अधिक होती दोन हजार वीसचा विचार करता पुढे प्रश्न पाहूयात प्रश्न क्रमांक सत्तावन्न एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये सरकारने टिंबटिंब यांच्या अध्यक्षतेखाली सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमांची उपक्रमांची निर्गुंतूक करणाऱ्या निर्गुंतूक करण्यासाठी कोणती समिती नेमली होती तर लक्षात घ्या निर्गं निर्गुंतवणूक करण्यासाठी एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये सरकारने कोणती समिती नेमली होती आपल्याला असं विचारलं आहे तर लक्षात घ्या सी रंगराजन समिती जी होती तर ती नेमली होती लक्षात घ्या कधी एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये सरकारने सी रंगराजन यांच्या अध्यक्षतेखाली सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमांची निर्गुंतवणूक करण्यासाठी समिती नेमली होती सी रंगराजन समिती त्याचं नाव होतं एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये पुढील प्रश्न पाहूयात प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न सन दोन हजार सतरा अठरा मध्ये भारतातील सर्वाधिक प्रत्यक्ष विदेशी गुंतवणूक म्हणजे एफ डी आय तेवीस पॉईंट सहा टक्के टिंबटिंब या क्षेत्रात होती तर दोन हजार सतरा अठराचा आपल्याला विचारलेला आहे त्यावेळेस जर पाहिलं तर सर्वाधिक गुंतवणूक जी होती तर ती संप्रेषण सेवा म्हणजे त्याला आपण कम्युनिकेशन सर्व्हिस म्हणतो तर या कम्युनिकेशन सर्व्हिस संप्रेषण सेवामध्ये एफ डी आयची तेवीस पॉईंट सहा टक्के जी गुंतवणूक आहे भारतातील ती प्रत्यक्ष विदेशी गुंतवणूक ज्याला आपण म्हणतो एफ डी आय तर ती संप्रेषण सेवा या क्षेत्रामध्ये होती दोन हजार सतरा अठरामध्ये आणि सध्याला तुम्ही जर पाहिलं तर दोन हजार तेवी तेवीस चोवीसचा जर तुम्ही विचार केला तर सर्वात जास्त संगणकामध्ये जास्त इन्व्हेस्टमेंट आहे लक्षात घ्या दोन हजार तेवीस चोवीसमध्ये आणि दोन नंबरला जे आहे तर ते सेवा क्षेत्रामध्ये गुंतवणूक आहे एफ डी आयची हे देखील लक्षात घ्या आणि महाराष्ट्रात जर विचार केलं तर सेवा क्षेत्रामध्ये दोन हजार चोवीसमध्ये सर्वात जास्त गुंतवणूक आहे दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामध्ये हे देखील लक्षात ठेवा सध्याला करंटचं तुम्हाला ते विचार जाऊ शकतं पुढे प्रश्न पाहूयात प्रश्न क्रमांक एकोणसाठ वायू प्रदूषणाच्या वाढत्या समस्येचा सामना करण्यासाठी दोन हजार एकवीस बावीसच्या अर्थसंकल्पात दहा लाखांपेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या टिंबटिंब शहरी केंद्रासाठी बावीसशे सतरा कोटी प्रदान करण्याचा प्रस्ताव आहे तर त्यावेळेचा हा करंट अफेअरचा प्रश्न होता दोन हजार एकवीस बावीसच्या अर्थसंकल्पात तर तुम्ही जे आहे तर सध्याला जो आत्ताचे दोन हजार तेवीस चोवीसमध्ये जे काही अर्थसंकल्प राज्याचा असू द्या किंवा केंद्राचा त्यामध्ये कोणत्या क्षेत्रात किती गुंतवणूक केली आहे आणि कशासाठी केली आहे हे तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे त्याच्या आकडेवारी तुम्ही पाठ करा तर बेचाळीस शहरे होती त्यावेळेस केंद्रासाठी तर त्या बावीसशे स सतरा कोटी प्रदान करण्याचा असा निर्णय घेतलेला होता प्रदूषणाच्या वाढत्या समस्येचा सामना करण्यासाठी बेचाळीस शहरांसाठी आज स सतरा कोटी प्रदान करण्याचा प्रस्ताव होता त्यावेळेस दोन हजार एकवीस बावीसमध्ये ऑप्शन दोन आपले या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल तर प्रश्न क्रमांक साठ तुम्ही इथे पाहू शकतात काय दिलेलं आहे योग्य जोड्या जुळवा तर आता जोड्याला लावायचे आहेत तर पहिल्यांदा काय दिले देशातील द्वितीय क्रमांकाचा कृषी प्रधान उद्योग तर लक्षात घ्या द्वितीय क्रमांकाचा जो उद्योग आहे आपल्या देशातील तो आहे साखर उद्योग जो की द्वितीय क्रमांकामध्ये मोडतो त्याप्रमाणे देशातील सर्वात जुना व संघटित क्षेत्रातील उद्योग जर म्हटलं तर तो कोणता आहे सुती कापड उद्योग सर्वात जुना उद्योग म्हटलं तर संघटित क्षेत्रातील आणि जलद औद्योगिकरणास कारणीभूत ठरणारा जो है तो हो उद्योग आहे तर तो लोह आणि स्टील उद्योग यामुळे जे आहे तर ते जलद औद्योगीकरण सुरू झालेलं आहे लोह व स्टील उद्योग आणि नवीन तंत्रज्ञानाचा वापर तर आपल्या वाहनांमध्ये होत असताना दिसत आहे हा वाहन उद्योग जो आहे तर तो नवीन तंत्रज्ञानाचा वापरत्यामध्ये दिसत आहे तो उद्योग येईल इथे जर पाहिलं तर तीन एक दोन चार हे आपल्याला ऑप्शन तीनमध्ये मध्ये दिलेलं आहे तेच आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल तर पुढील प्रश्न पाहूयात तर प्रश्न क्रमांक एकसष्ट तुम्ही इथे पाहू शकतात नियंत्रण आणि महालेखा परीक्षक म्हणजे कॅकशी संबंधित हा प्रश्न आहे यांना पुरवणी लेखा परीक्षणाचे आदेश देण्याचा अधिकार असून लेखा परीक्षण अहवाल प्राप्त झाल्यापासून टिंबटिंब दिवसाच्या आत लेखापरीक्षण अहवालावर ते टिप्पणी करू शकतात म्हणजे अहवाल दिल्यानंतर किती दिवसानंतर कॅक जे आहे तर त्या अहवालावरती टिप्पणी करू शकतात तर ते जे आहे तर ते एकूण साठ दिवसानंतर त्या अहवाल झाल्यानंतर तर त्यावरती टिप्पणी करू शकतात ऑप्शन दोन मध्ये दिले त्याचं आपलं योग्य अँसर असेल तर प्रश्न क्रमांक बासष्ट तुम्ही इथे पाहू शकतात राजकोषीय तूट आणि वर्षभरातील भरणा यातील फरकाला टिंबटिंब म्हणतात तर लक्षात घ्या राजकोषीय तूट आणि जो वर्षभरातील भरणा असतो त्याला आपण काय म्हणतो प्राथमिक तूट असे म्हणतो ऑप्शन तीनमध्ये दिलेलं आहे तेच आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल पुढील प्रश्न पाहूयात प्रश्न क्रमांक त्रेसष्ट तर काय दिलं आहे आपल्याला प्रश्न क्रमांक त्रेसष्टमध्ये केंद्रीय उत्पादन शुल्काची राज्यांमधील वाटणीसाठी सातव्या वित्त आयोगाच्या संदर्भात खालील विधाने विचारत घ्या तर सातव्या वित्त आयोगाशी संबंधित आपल्याला हा प्रश्न विचारलेला आहे तर लक्षात या काय काय विधाने दिलेली आहेत तर लोकसंख्येसाठी पंचवीस टक्के भार तर हे बरोबर होतं त्यावेळेस सातव्याच्या योजनेमध्ये जे आहे तर ते लोकसंख्येसाठी पंचवीस टक्के भार होता आणि अजूनही कोणतं राज्यातील राज्यांमधील उत्पन्नाच्या समा समानतेसाठी पंचवीस टक्के भार हे एक त्यामध्ये होतं पण बाकीचं जे दिलेलं आहे तर ते दोन वाक्य या संबंधित त्यावेळेस चुकीची होती म्हणजे सातवा वित्त आयोग बघा काही विचारत आहे आयोग सध्या तुम्हाला त्यामुळे सगळं काय तुम्हाला जो डाटा आहे तो माहीत असणे गरजेचं आहे तर हे दोन वाक्य चुकीचे होती त्यावेळेस फक्त लोकसंख्येसाठी पंचवीस टक्के भार होता त्यामध्ये आणि राज्यांमधील समानतेसाठी पंचवीस टक्के भार होता म्हणजे फक्त ए व डी जे आहे तर ती योग्य विधाने होती त्या संदर्भात ऑप्शन एकमध्ये दिलेला आहे पुढील प्रश्न पाहूयात प्रश्न क्रमांक चौसष्ट खालील विधाने विचारात घ्या तर आता ए बी सी असे आपल्या तीन विधाने दिलेली आहेत तर वयलपैकी कोणती विधाने योग्य आहेत आपल्याला इथे निवडायची आहेत तर लक्षात घ्या पहिलं विधान काय आहे ठेव विमा हमी महामंडळे सुधारणा कायदा संसदेने दोन हजार एकवीसमध्ये मंजूर केलेला होता तर बरोबर दोन हजार एकवीसमध्ये हा त्यावेळेचा हा करंट अफेअरचा प्रश्न होता त्यावेळेस मंजूर केलेला होता ठेव विम्याचा हप्ता ठेवीदारांकडून वसूल केला जातो तर लक्षात घ्या हा जो आहे तो ठेवीदारांकडून वसूल केला जात नाही डायरेक्ट ठेवीदारांकडून वसूल केला जात नसतो जो काही बँकेत ठेवला त्याकडून तो त्यांच्याकडून वसूल केला जातो हे जे विधान जे आहे तर ते चुकीचं होतं आणि ठेव विमा हप्ता सर्व विमाधारक बँकांसाठी अनिवार्य आहे तर तो बँकांकडून येते तर तुम्ही पाहिजे वसूल केला जातो आणि नो सर्व विमाधारक ज्या बँका आहेत तर त्यासाठी अनिवार्य केलेलं आहे ठेव विमा हप्ता म्हणजे ए व सी जे आहे तर त्या जे आहेत तर ती विधाने योग्य आहेत आपल्याला असं म्हणता येईल ऑप्शन दोन आपल्या या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल पुढील प्रश्न पाहूयात प्रश्न क्रमांक पासष्ट खालील विधाने विचारात घ्या तर आता इथे देखील ए बी सी असे तीन विधाने दिलेले आहेत तर वर दिलेल्या विधान किंवा विधानांपैकी कोणते विधान किंवा विधाने योग्य तर आता इथे देखील आपल्याला तिन्हीपैकी योग्य विधाने निवडायचे आहेत तर आता पहिलं विधान जर तुम्ही पाहिलं तर काय दिलं आहे संपूर्ण ग्रामीण रोजगार योजना जी सप्टेंबर दोन हजार एकवीसमध्ये सुरू करण्यात आली होती तर बरोबर आहे संपूर्ण ग्रामीण रोजगार योजना जी होती तर ती दोन हजार एक सप्टेंबरमध्ये सुरू करण्यात आली होती महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना म्हणजे मनरेगा योजना फेब्रुवारी दोन हजार सहामध्ये सुरू करण्यात आली होती तर हे देखील विधान योग्य आहे मनरेगा योजना जी आहे तर ती दोन हजार योजना तुम्हाला जर पाहिजे तर योजनांवरती जास्त भर दिलेला दिसतोय म्हणजे संपूर्ण ग्रामीण रोजगार योजना दोन हजार एक साली आणि ही मनरेगा योजना दोन फेब्रुवारी दोन हजार सुरू झाली होती आणि तीनमध्ये काय झाले नेहरू रोजगार योजना अक्टोंबर एकोणीसशे नव्वदमध्ये बरोबर आहे ऑक्टोबर एकोणीसशे नव्वद एकोणीसशे ही सुरू करण्यात आली होती फक्त इथे एकच शब्द त्यांनी चुकीचा वारला वापरला आहे तर ग्रामीण गरिबांच्या फायद्यासाठी सुरू करण्यात आली होती लक्षात घ्या ग्रामीण गरिबांच्या नाही तर ते शहरी गरिबांच्या फायद्यासाठी सुरू करण्यात आले म्हणजे शहरांसाठी योजना होती ही नेहरू रोजगार योजना म्हणजे इथे फक्त एक शब्द ग्रामीण टाकल्यामुळे इथे तिसरं विधान जे आहे तर ते चुकीचं ठरतं लक्षात ते शहरी पाहिजे होतं म्हणून फक्त सी विधान जे आहे तर ते चुकीचं आहे वरीलपैकी दोन विधाने जे आहेत संपूर्ण ग्रामीण रोजगार योजना आणि मनरेगा समिती ही दोनच विधाने फक्त योग्य आहेत आपल्याला म्हणता येईल ए व बी फक्त योग्य आहेत पुढील प्रश्न पाहूयात प्रश्न क्रमांक सहासष्ट दोन हो दोन हजार सोळाची यन के सिंग समिती ही टिंबटिंबशी संबंधित आहे तर लक्षात घ्या एन के सिंग हे सोळाव्या आपल्या पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते तर त्यांची जी समिती आहे दोन हजार सोळाची ही तर ती वित्तीय जबाबदारी आणि अर्थसंकल्पीय व्यवस्थापनाचा कायदा याशी संबंधित आहे ऑप्शन चारमध्ये दिलेला आहे सध्याला सोळावा वित्त आयोग जर तुम्ही पाहिला तर त्याचे अध्यक्ष अरविंद पनघडिया या हे आहेत एन के सिंग हे पंधराव्या वित्त आयोगाचे जो की सध्याला सुरू आहे त्याचे अध्यक्ष होते आणि त्यांच्याकडे आता जर दोन हजार सोळाचा त्यावेळेस वित्तीय जबाबदारीने आणि अर्थसंकल्पीय व्यवस्थापन कायद्याशी संबंधित आहेत एन के सिंग समिती पुढे प्रश्न पाहूयात प्रश्न क्रमांक सदुसष्ट भारतात एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशी या काळात लहान धारकता होण्याची खालीपैकी कोणती कारणे होती म्हणजे लहान जमीन धारकता होण्याची कारणे आपल्याला विचारायची विचारली आहेत म्हणजे ऐंशी ते पंच्याऐंशी या काळात विचारले तर ए बी सी डी पर्याय आपल्याला इथे दिलेले आहेत तर इथे पहिलं कारण जर तुम्ही पाहिलं तर वारसा कायदा तर बरोबर आहे वारसा कायद्यामुळे तुम्ही जर पाहायला जमिनीचे डिवायडेशन झालं आणि कमी जमीनधारकता लहान होऊ लागली मालकी हक्क जे आहेत तर ते वाढू लागले वारसा हक्कामुळे त्याप्रमाणे जमीन लहान धारकता होऊ लागली लहान जमिनीची धारकता हे योग्य आहे वेगाने वाढणारी लोकसंख्या हे देखील त्याचं एक कारण आहे आणि ग्रामीण कर्ज बाजारीपणा म्हणजे ग्रामीणमध्ये लोक जे आहेत तर ते कर्जबाजारी झाले आणि त्यांनी जमिनी जे होते त्या विकून टाकल्या त्यामुळे देखील लहान जमीनधारकता त्यांची झालेली दिसते आपल्याला वरील तीन कारणे योग्य आहेत पण चारमध्ये तुम्ही जर पाहिलं तर वेगाने वाढणारे संयुक्त कुटुंब व्यवस्था तर हे एक कारण आपल्याला म्हणता येणार नाही याचं फक्त वरीलपैकी ए बी सी कारणे जी आहेत तर ती योग्य आहेत लहान जमीनधारकता होण्यासंबंधी म्हणून ऑप्शन तीन आपल्या या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल पुढील प्रश्न पाहूयात प्रश्न क्रमांक अडुसष्ट राऊरकेला भिलाई आणि दुर्गापूर येथे सार्वजनिक क्षेत्रातील तीन मोठे स्टील प्रकल्प कोणत्या पंचवार्षिक योजनेदरम्यान उभारण्यात आले होते तर लक्षात या वरच आपण या संबंधित प्रश्न पाहिला होता भिलाई प्रकल्पाबद्दल तर हे तिन्ही जे प्रकल्प होते तो में तर त्यावेळेस तुम्ही जर पाहिलं तर ती दुसरी पंचवार्षिक योजना होती आपली एकोणीशे छप्पन्न ते एकोणीसशे एकसष्ट ही जी दुसरी योजना होती आपली तर छप्पन्न ते एकसष्ट तर या योजनेच्या दरम्यान हे तीन प प्रकल्प जे होते राऊरकेला विलाईन दुर्गापूर हे तीन मोठे स्टील प्रकल्प जे आहेत तर ते उभारण्यात आले होते दुसऱ्या पंचवार्षिक योजनेदरम्यान आणि दुसऱ्या पंचवार्षिक योजनेचा जो मुख्य भर होता तो देखील अवजड उद्योगांवरती होता त्यामुळे हे उद्योग जे आहेत ते दुसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये उभारण्यात आले होते पुढे प्रश्न पाहूयात प्रश्न क्रमांक एकोणसत्तर खालीपैकी कोणते राष्ट्रीय लोकसंख्या धोरण दोन हजारचे उद्दिष्ट नाही म्हणजे दोन हजारचे जे लोकसंख्या धोरण होतं त्याचं उद्दिष्ट नव्हतं कोणतं तरी ते एकमध्ये काहीतरी बालमृत्यूचे प्रमाण कमी करणे तर हे उद्दिष्ट होतं सार्वजनिक लसीकरण करणे हे देखील उद्दिष्ट होतं आणि दोन मुलांचे लहान कुटुंब स्वीकारण्यास प्रोत्साहन देणे हे उद्दिष्ट होतं पण गरीब मुलांसाठी मध्यान्न भोजन हे काय त्याचं उद्दिष्ट नव्हतं दोन हजारच्या धोरणाचं लोकसंख्येच्या म्हणून ऑप्शन तीन आपलं या प्रश्नाचं योग्य अन्सर असेल तर पुढील प्रश्न पाहूयात प्रश्न क्रमांक सत्तर खालीलपैकी कोणता भारतीय रिझर्व्ह बँकेचा म्हणजेच आर बी आयचा बँकेचा परिणामकारक मौद्रिक उपाय नाही तर मौद्रिक उपाय कोणकोणते बँक कधी येतो त्यामध्ये राखीव प्रमाण म्हणतो एस एल आर असतो त्याप्रमाणे वैधानिक रोखता प्रमाण पण नैतिक समजावणी जे आहे तर तो त्याचा गुणात्मक उपाय आहे मौद्रिक नाही म्हणून ऑप्शन दोन आपला जे आहे तर ते आपलं योग्य आन्सर असेल मॉरल जे म्हणतो ते आपण नैतिक समजावणी जी आहे तर ती मौद्रिक नाही तर ती गुणात्मक आहे पुढील प्रश्न पाहूयात प्रश्न क्रमांक का एकाहत्तर खालीपैकी कोणत्या पदार्थाची औष्मिक प्रवाहता सर्वात जास्त असते म्हणजे त्याला काय म्हणतो आपण इंग्लिशमध्ये थर्मल कंडक्टिव्हिटी कोणत्या पदार्थाची जास्त असते तर लक्षात घ्या सर्वाधिक थर्मल कंडक्टिव्हिटी जी आहे तर ती चांदीची असते लक्षात घ्या त्यामुळे फास्टमध्ये तुम्ही जर पाहिलं चांदी धातू तर एकदम फास्ट त्यामध्ये लगेच ती चांदीचं तुम्ही जर पात्र वगैरे पाहायला असेल तर सर्वात जास्त त्याची थर्म औष्णिक प्रवाह तर सर्वात जास्त असते चांदी या धातूमध्ये पुढील प्रश्न पाहूयात प्रश्न क्रमांक बहात्तर पातळ पडद्याद्वारे प्रकाश डोळ्यामध्ये प्रवेश करतो त्याला टेंब म्हणतात म्हणजे तुम्ही जर पाहिलं असेल तर असा आपला हा जर डोळा आहे तर ते एक वर असा पातळ पडदा असतो तर त्याला आपण काय म्हणतो पारपटल म्हणतो तर ह्या पारपटलमधून जे आहे तर ते सुरुवातीला जे आहे तर ते सूर्यकिरणे आतमध्ये प्रवेश करतात तर त्याला आपण काय म्हणतो इंग्लिशमध्ये तर त्याला आपण काय म्हणतो कॉर्निया असे म्हणतो इथे जो भाग असतो त्याला आपण कॉर्निया म्हणतो आणि जिथे इथे प्रतिमा तयार होत असते लक्षात घ्या त्याला आपण काय म्हणतो रेटिना म्हणतो आणि मध्ये जे आहे तर ते इथे पिऊ असते त्यामध्ये किरणे आतन इथे एक भिंग असते भिंगावरून ही प्रतिमा तुम्हाला रेटिनावरती तयारी मिळताना दिसते म्हणजे सुरुवातीला किरणे जे आहे तर ते कॉर्नियाद्वारे आत येतात ऑप्शन चार आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल पुढील प्रश्न पाहूयात प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर प्रतिध्वनी तरच ऐकू येतो जर ध्वनीचा स्रोत आणि अडथळा यातील अंतर तर लक्षात घ्या प्रतिध्वनी कधी ऐकू होतो अंतर सतरा मीटर पाहिजे किंवा त्यापेक्षा जास्त पाहिजे म्हणजे ऑप्शन दोनमध्ये दिलेलं आहे तरच आपल्याला जो आहे तर तो प्रतिध्वनी ऐकू येतो अंतर जे आहे तर ते सतरा मीटर पेक्षा जास्त जवळपास सतरा पॉईंट दोन मीटर दिलेला आहे त्यांनी म्हणून हा प्रश्न प पर्यायाच्या मानाने योग्य ठरतो सतरा मीटरपेक्षा जास्त किंवा सतरा मीटर हे चालते ऑप्शन दोन आपलं या प्रश्नाचं योग्य अँसर असणार आहे पुढील प्रश्न पाहूयात प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर टिंबटिंबच्या अणुच्या मॉडेलमध्ये इलेक्ट्रॉनचा कोनीय संवेग हा एच बाय टू पाय या परिमाणाचा अविभाज्य गुणक आहे तर हा जो होता तर कोणी मांडलेला होता हा हे कोणाचं मॉडेल होतं तर ते बोरचं मॉडेल होतं लक्षात घ्या बोर्सने मा सांगितलं की इलेक्ट्रॉनचा सा कोणी संवेग हा यच बाय टू या परिणामाचा अविभाज्य गुणक आहे इलेक्ट्रॉनचा कोणी संवेग एच बाय दोन पाय या परिमाणाचा अविभाज्य गुणक आहे हे नील्स बोर यांनी सांगितलं होतं तर त्यांच्या अनुच्या मॉडेलमध्ये हे त्यांनी सांगितलं होतं ऑप्शन तीन आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल पुढे प्रश्न पाहूयात प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर खालीपैकी चुकीचे विधान निवडा तर चार विधाने दिलेली आहेत तर आता ह्यातलं आपल्याला चुकीचं विधान निवडायचं आहे तर लक्षात घ्या पहिलं विधान काय आहे रेणूमधील बॉन्डिंग कक्षा हा अणु कक्षांच्या प्रभावाने तयार होतात तर बरोबर आहे रेणूमधील जी बॉन्डिंग कक्षा असते तर ह्या अणुकक्षांच्या बेरजेच्या प्रभावाने तयार होतात दोन मध्ये काय झाले बॉन्डिंग रेणू कक्षामध्ये म्हणजे दोन केंद्रकांमधील भागात इलेक्ट्रॉन घनता फार कमी असते तर फार कमी नाही तर ती इलेक्ट्रॉन घनता जी आहे तर ती जास्त असते म्हणजे हे दोन जे आहेत ते चुकीचं ठरतं एकत्र येणाऱ्या अणुक अणु कक्षांपेक्षा अँटी बॉन्डिंग रेणू कक्षेची ऊर्जाही जास्त असते हे विधान योग्य होतं आणि तिसरं जे विधान दिलेलं आहे ए, ए रेस टू स्टार पाय स्टार आणि डेल्टा स्टार इत्यादी चिन्हांची अँटीबॉडिंग रेणू कक्षा दर्शवल्या जातात तर हे चिन्ह जे आहेत ते ते तो जर तुम्ही दिसत आहे तर ते या चिन्हांचा वापर अँटीबॉडींग रेनो कक्षात दर्शवल्या हो जातात या चिन्हांद्वारे तर हे देखील विधान योग्य आहे फक्त एक तीन चार विधान योग्य चुकीचं तर ओळखायचं होतं तर ते ऑप्शन क्रमांक दोनमध्ये दिलेलं आहे तेच आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे तर मित्रांनो आपला एम पी एस सी कंबाईन गट ब परीक्षेचा दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार बावीस साली झाला आपला हा पेपर सुरू आहे तर याचा आज आपण इथे दुसरा भाग पाहिलेला आहे ज्यामध्ये आपण त्याचे महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न स्पष्टीकरण असे पाहिलेले आहेत जर तुम्हाला या प्रश्नामध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा तसेच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर आपले यूट्यूब चॅनल ए बी के स्मार्ट सिटी सबस्क्राईब करा समोर व समोर बेला ऐकून प्रेस करा धन्यवाद मित्रांनो जय हिंद जय महाराष्ट्र